Kopargaon तालुक्यातील शहाजापूर परिसरातील नागरिक सध्या भुरट्या चोरांच्या हौदोसाने हैराण झाले आहेत. गेल्या एक महिन्याच्या कालावधीत दर आठवड्याला घरफोड्या व दुकाने फोडण्याच्या घटना घडत असून नागरिक व व्यावसायिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. दिनांक 6 मे 2025 रोजी जिजामाता कॉम्प्लेक्स येथील गुजर मोबाईल शॉपी या दुकानाचे कुलूप तोडून चोरट्यांनी दुकानातील रोख रक्कम तसेच मोबाईलचे पार्ट्स व ॲक्सेसरीज चोरून नेले आहेत. त्यानंतर 20 मे 2025 रोजी विष्णू वसावे यांच्या घरी देखील चोरी झाली असून त्यांच्या घरातील टीव्ही भुरट्या चोरट्यांनी लंपास केला आहे. त्यानंतर 22 मे 2025 रोजी मध्यरात्री योगेश बोरकर, प्रवीण गीते आणि रवींद्र घुले यांच्या दुकानांवर देखील हल्ला करत चोरट्यांनी किरकोळ ऐवज चोरून नेला आहे. विशेष बाब म्हणजे या ठिकाणी दुकानातील सीसीटीव्ही कॅमेरे देखील चोरट्यांनी फोडले आहेत. मात्र काही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्या असून चोरट्यांनी भूताचा पेहराव परिधान करून चोरी करत असल्याचे स्पष्ट दिसून आले आहे. या घटनांमुळे शहाजापूर परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून पोलिसांनी तातडीने या चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे. सदर घटनांबाबत कोपरगाव तालुका पोलीस अधिकचा तपास करीत आहेत.